नमस्कार, Vedh Vikasacha 24 तास घडामोडींमध्ये आपलं स्वागत. करंजाडे येथे दुर्गामाता मंदिराचा प्राणप्रतिष्ठा सोहळा उत्साहात साजरा, तर मंत्री भरत गोगावले यांची प्रमुख उपस्थिती. सकल मराठा समाजाचे समन्वयक शिवसेना शिंदे गटाचे उपजिल्हा प्रमुख विनोद साबळे यांच्या कुटुंबियाच्या माध्यमातून जीर्ण झालेले मंदिर पुन्हा नव्याने बांधून त्याचा प्राणप्रतिष्ठा करून नागरिकांच्या भक्तांच्या दर्शनासाठी खुले करण्यात आले आहे. त्यांचे वडील स्वर्गीय सदाशिव साबळे यांच्या कृपाआशीर्वादाने स्वप्नातील मंदिर म्हणून आज त्यांचा प्राणप्रतिष्ठा सोहळा आनंदीमय वातावरणामध्ये करंजाडे येथे पार पडला.
माझे वडील स्वर्गीय सदाशिव साबळे यांनी 2000 साली हे मंदिर बांधलं होतं आणि परमपूज्य गगनगिरी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली आशीर्वादाने ते मंदिर वडिलांनी बांधलं होतं. आज 25 वर्ष झाल्याच्यानंतर मंदिर जीर्ण झालं होतं आणि मग आम्ही कुटुंबियांनी भावांनी ठरवलं की वडिलांच्या स्मरणार्थ आपण पुन्हा एकदा नवीन मंदिर बांधूया आणि जानेवारीमध्ये संकल्प केला आणि वडिलांच्या आशीर्वादाने परमेश्वराच्या कृपेने आणि जगदंबेच्या कृपेने 6 महिन्यामध्ये हा मंदिर तयार झाला आणि आज लोकांना सर्व भक्तगणांना मंदिर दर्शनासाठी उपलब्ध होतं. मी आपले नामदार भरतशेठ गोगावले साहेब यांना निमंत्रण दिलं होतं. ते म्हटले की मी निश्चित येतो होते. आज त्यांना खूप गडबड असल्यामुळे ते कालच येऊन गेले होते. तसेच आमदार विक्रांत पाटील येऊन गेले होते, प्रीतम शेठ, महेंद्र शेठ घरत येऊन गेले होते, ते जयंत म्हात्रे येऊन गेले होते. ज्या ज्यांना मी निमंत्रण दिलं होतं त्यांनी इथे येऊन दर्शन घेतलं आणि मंदिर बघितल्यावर खुश झाले की त्यांना आनंद वाटला की असं एक मंदिर, सुंदर असं मंदिर झालेलं आहे. त्यामुळे त्यांनी आनंद व्यक्त केला. आई जगदंबे चरणी हीच प्रार्थना की हा महाराष्ट्र सुजलाम सुफलाम हो, शेतकऱ्यांचे जे कष्ट आहेत ते दूर होवोत, मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न आहे तो सुद्धा सुटावा आणि संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेला सुफल संपल आणि चांगलं आयुष्य जगो आणि कुठेही बेरोजगारी असता कामा नये आणि शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत ते सुटावे असे आई जगदंबे चरणी प्रार्थना.
या ठिकाणी
इथंच, कारण 7-8 महिने झाला मंदिर बंद होता आणि माझा मित्रपरिवार, सर्व नातेवाईक किंवा सहकारी यांना मी निमंत्रण दिलं होतं. त्यामुळे आज सकाळपासूनच खूप गर्दी होती आणि महाप्रसादाचा लाभ प्रत्येकजण घेतात आणि सर्व ग्रामस्थ मंडळ आमचं इथे सगळं आयोजन करण्यासाठी इथे सज्ज आहे आणि व्यवस्थितपणे सर्वांचे इथे आयोजन होत आहे.